महाराज, आज तुम्ही शिरूर नगर परिषदेची निवडणूक होणार आहे 2 डिसेंबर रोजी, त्याच्या उमेदवारीचा अर्ज करण्यासाठी आला, परंतु तुमची ओळख आम्हाला BJPचे कार्यकर्ते म्हणून सुरुवातीला होती, त्यानंतर तुम्ही पक्ष बदललाय, कोणत्या पक्षात आहात आणि तुम्हाला अधिकृत फॉर्म कोणता आता मिळाला आहे?
मी आधी सुरुवातीला भारतीय जनता पार्टी धार्मिक आध्यात्मिक आघाडीचा शहर अध्यक्ष होतो, परंतु त्या ठिकाणी मला फडणवीस साहेबांचे विचार पटले नाही. फडणवीस साहेब अजितदादांवर काय आरोप करायचे की अजितदादा चक्की पेसिंग किंवा माझ्याकडं अजितदादांच्या विषयी त्यांच्या विरोधात एक बैलगाडी भरून कागदपत्र आहेत असे ते काय म्हणायचे. आणि 2019च्या निवडणुकीनंतर त्यावेळेस त्यांनी काय केले, स्वतःचे विचार बदलले आणि अजितदादांबरोबर पहाटे त्याच्यानंतर त्यांनी महाविकास आघाडीचा तो पॅनल आहे तो पण मग फुटल्यानंतर फडणवीस साहेबांनी आपले विचार बदलले आणि अजितदादांबरोबर हातमिळवणी करून त्यांना शेजारची खुर्ची दिली उपमुख्यमंत्री पदाची. आणि त्यामुळे काय झालं, जे निष्ठावंत भाजपचे कार्यकर्ते होते ते डावलले गेले आणि निष्ठावंत कार्यकर्त्यांना डावलून भाजपचे सोडून राष्ट्रवादीचेच माणसं जे ते भाजपमध्ये बसवले गेले आणि त्या भाजपच्या नेत्यांच्या अंडर आमच्या निष्ठावंत कार्यकर्त्यांना, पदाधिकाऱ्यांना काम करण्याची वेळ आली.
आता आपण कुठल्या प्रभागातून अर्ज भरलेला आहे?
आणि त्यामुळे ते विचार आम्हाला फडणवीस साहेबांचे पटले नाही. फडणवीस साहेबांना आम्ही डावललं आणि त्याच्यामुळे पक्ष आम्ही सोडला.
पण आता तुम्ही फडणवीस साहेबांना
सोडवून मला सोडायला लावला पक्ष.
आता कोणत्या प्रभागातून अर्ज भरला आणि कोणत्या पक्षाचं तिकीट आपल्याला भेटले?
मी आत्ता अपक्ष उमेदवारी अर्ज या ठिकाणी भरलेला आहे. मी शिवसेना धर्मवीर आध्यात्मिक सेना शिरूर मानतो. तर एकनाथजी शिंदे साहेबांबरोबर एकनिष्ठ राहणार आणि मला आत्तापर्यंत असंख्य पक्षांनी उमेदवारी अर्ज आमच्या पक्षाकडून भरा अशी ऑफर दिली होती, परंतु मी या सगळ्यांना डावलून अपक्ष उमेदवारी अर्ज या ठिकाणी आज भरलेला आहे प्रभाग क्रमांक 8 मधून. आणि प्रभाग क्रमांक 8 मधून हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे, छत्रपती शिवाजी महाराज यांच्या कृपा आशीर्वादाने मी 8 नंबरमधून प्रचंड बहुमताने निवडून येईल अशी मला खात्री आहे. निवडून आल्यानंतर सुद्धा मी शिवसेना पक्षाचं काम करत राहील. शिवसेना पक्षाच्या माध्यमातून मला असंख्य योजना ज्या आहेत त्या राबवायच्या आहेत या शिरूर शहरामध्ये.
महाराज, एक प्रश्न आहे, यावर आम्हाला एक प्रश्न आहे की जर तुम्ही एकनाथभाई शिंदेच्या पक्षातर्फे एवढा प्रयत्न करत असाल, परंतु तुम्हाला अधिकृत अशी AB फॉर्मची उमेदवारी नाही आहे. एक तर BJPमध्ये तुम्ही होतात, BJPमधून तुम्ही इकडे आलात, मग तुम्ही जर त्यांना मानताय तर तसा पक्षाचा तुम्हाला आदेश का नाही, मग तुम्हाला AB form नाही आहे?
शिवसेना पक्षाचं काय झालं, शिवसेना पक्षाचे जे एकनाथभाई शिंदेंनी विश्वास जो आहे तो आढळराव पाटलांवर ठेवला होता, परंतु निवडणुकीच्या वेळेस आढळराव पाटील राष्ट्रवादीत गेले, पण त्यांनी जी बसवलेली टीम आहे, त्यांची जी यंत्रणा आहे ती तशीच राहिली आणि त्यामुळे पुणे जिल्ह्यामध्ये शिवसेना पक्ष हा वाढला गेला नाही आणि यंत्रणा जी आहे त्यांचीच राहिल्यामुळे शिवसेना पक्षाचा पॅनलसुद्धा पडला नाही. अक्षरशः एकनाथभाई शिंदे यांच्याबरोबर धोका झालेला आहे. मी एकनाथभाई शिंदेना धोका देऊ इच्छित नाही, त्याच्यामुळे मी अपक्ष उमेदवारी अर्ज या ठिकाणी भरला आहे.
तुमची शिरूर शहरामध्ये ओळख होती बीजेपीचे समर्थक कार्यकर्ते म्हणून, आत्ता तुमच्याकडे कोणतं पद आहे, कोणत्या पक्षाचं आहे आता?
मला फडणवीस साहेबांचे विचार अजिबात पटत नाही, कारण आपल्या शब्दाला धरून चालणारा माणूस पाहिजे. कधी एक शब्द कधी दुसरा शब्द असे शब्द बदल करणारा माणूस जो आहे तर तो राजकारणात पण फार काळ टिकत नाही.
पण तसं असलं तर ते मुख्यमंत्री आहेत आणि तुम्ही ज्यांना मानता एकनाथभाई शिंदे ते उपमुख्यमंत्री, ते एकाच पक्षामध्ये आहेत, एकाच सॉरी घटक पक्षामध्ये, एकाच सरकारमध्ये असं म्हणताय. पण तुम्ही जे नाराज आहेत बीजेपीवरती, नाराजगी किती दिवस तुम्ही असं ठेवणार?
हो,
परंतु तुम्ही आता एकनाथभाईंबरोबर असले तर त्यांच्यासोबतच आहेत की तुम्ही आता?
जरी हे एकत्र एका पक्षात आहे, अजितदादा, फडणवीस साहेब, एकनाथजी शिंदे साहेब, परंतु हे तिघंजण मोदीजींच्या अंडर काम करत आहेत आणि मी मोदीजींचा विचार मानतो. फडणवीस साहेब हे अमित शहाच्या अंडर काम करत असतील नसतील मला माहिती नाही, फक्त मी मोदीजींना आदर्श मानतो आणि मोदीजींच्या विचाराने चालतो आणि मोदीजींच्या आदर्श मानून, मोदीजींना आदर्श मानून एकनाथभाई शिंदे काम करत आहे. त्यामुळे मी एकनाथभाई शिंदेनाही आदर्श मानतो आणि आयुष्यभर एकनाथभाई शिंदेंना मी साथ देत राहील, मोदीजींना साथ देत राहील. मला अमितभाई शहाचं काही घेणं देणं नाही, त्या फडणवीसचंही काही घेणं देणं नाही.
काळात विश्वास ठेवेल का? का निवडून आल्यानंतर तुम्ही तिसऱ्याच पक्षासंघ आघाडी करून त्यांच्या सामील होणार?
माझ्या विरोधामध्ये राजकीय नेते असतील, पदाधिकारी असतील, पण जे भ्रष्टाचारी पदाधिकारी आहेत किंवा राजकीय नेते आहेत ते आहे. सर्वसामान्य जनता ही माझ्याबरोबर आहे आणि सर्वसामान्य जनता माझ्याबरोबर राहिली तर मी 100% बहुमताने 8 नंबर प्रभागमधून निवडून येणार. आणि शिरूर शहरामध्ये मला बरेच काही डेव्हलपमेंट असे योजना आहेत तर त्या मला आखायच्या आहेत आणि मोदीजींना पण या ठिकाणी मेट्रो आणायची आहे, कुरुंदला आपल्या रेल्वे येत आहे, त्यासाठी मला मोदीजींनाही समर्थन द्यायचं आहे. आणि माझं संपूर्ण आयुष्य जे ते शिरूर शहराच्या विकासासाठी मी अर्पण केलेलं आहे आणि शिवसेनेच्या प्रचार आणि प्रसारासाठी मी अर्पण केलेलं आहे.
महाराज, तसं पाहिलं तर शिरूर नगर परिषदेची निवडणूक ही महत्त्वाची आहे, तुम्ही अपक्ष म्हणून आता लढणार आहात का?
हा, ही जी निवडणूक आहे ही माझ्यासाठी फार महत्त्वाची आहे आणि मी अपक्ष म्हणूनच निवडून येणार आहे आणि निवडून आल्यानंतर शिवसेना पक्षाचंच काम करणार. शिवसेना पक्षाचे जे हिंदुहृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांचे हिंदुत्वाचे विचार, धर्मवीर आनंद दिघे साहेबांची शिकवण ही शिरूर शहरामध्ये, शिरूर तालुक्यामध्ये तळागाळापर्यंत पोहोचवण्याचं मी काम करणार आहे.
परंतु आता तुमच्यासोबत कोण आहेत मग शिवसेनेचे आत्ता?
माझ्याबरोबर शिवसेनेचे कोणी नाही, पण निवडून आल्यानंतर मी शिवसेना पक्षाची ताकद जी या शिरूर शहरामध्ये, शिरूर तालुक्यामध्ये वाढवणार हे नक्की.
आणि पॅनल पडला नाही ही शोकांतिका आहे, हे सांगा ना तुम्ही.
आणि आपल्या शिवसेनेचा पक्षाचा पॅनल पडला नाही. इतके मोठे एकनाथभाई शिंदे, त्यांचं एवढं नाव आज देशात नाही जगामध्ये एकनाथभाई शिंदेचं नाव आहे, पण काही गद्दारांच्यामुळे आपल्या शिरूर शहरामध्ये हा पॅनल पडला नाही, ही एक फार मोठी शोकांतिका आहे.
मग तालुक्याचे नेते मंडळी काय करतात मग अशा वेळेस?
तालुक्यांनी
जिल्ह्याचे नेते मंडळी काय करतात अशा वेळेस?
आता ही सगळी नेते मंडळी यंत्रणा जी आहे ते घड्याळीचे जे दादा आहेत, आढळराव दादा, तर त्यांनी बसवलेली यंत्रणा आहे. त्यामुळे हा पक्ष
सध्या सध्या
शिवसेना पक्ष पुणे जिल्ह्यामध्ये वाढणं.